नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, पुणे मांजरी, पुणे खडकी, पुणे पिंपरी तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर दिवसेंदिवस पुणे बाजार समितीमध्ये चांगली वाढ होताना बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, बाजार समिती आहे इथे पुणे मांजरी, मांजरी बाजार समितीमध्ये कांदा लोकल आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलची असून कमीत कमी दर तेराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव पंधराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये सतराशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा आहे लोकल, तर आवक तेरा क्विंटलची, तर आवक खूप कमी असल्यामुळे कमीत कमी दर मिळाला इथं आठशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी, कांदा लोकल आवक फक्त चार क्विंटलची, कमीत कमी दर अकराशे, सर्वसाधारण तेराशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला इथं पंधराशे. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी, तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आवक तेवीस हजार एकशे सतरा क्विंटलची, कांदा लोकल असून चांगल्या प्रमाणात आवक बघायला मिळत आहे. कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण बाराशे, तर जास्तीत जास्त दर इथे एकोणावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.